आम्ही जर या श्रावण महिन्यात थोडं बहुत पुण्य केलं असेल तर ते पुण्य घे आणि त्या पुण्याच्या बदल्यात आमच्या माणसाला कमीत कमी अडीच वर्ष तरी मंत्री कर महाराज. कारण की मी त्यांना मगाशी सांगितलं, म्हणलं शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस शिंदे साहेब मुख्यमंत्री नव्हते, संतोष बांगर मुख्यमंत्री होते. जसं तुम्ही मंत्री झाले की संतोष बांगर मंत्री नाहीये, पुरुषोत्तम पाटील सुद्धा मुख्य मंत्री आहे महाराज. सगळे महाराजच मंत्री आहे. आणि हक्काचा माणूस आहे महाराज. मी जागृत देवस्थान, जागृत हनुमान असतो, जागृत देवी असते. जागृत देवस्थान काय, कोणी कधी कोणत्याही अडचणीत असू द्या, त्या अडचणीत धावून जाण्यासाठी काही काही तुमचे स्टेटस पाहिले की माझ्या सुद्धा डोळ्याला पाणी येतं महाराज. दवाखान्यात तुम्ही ज्यावेळेस जाताना साहेब, ज्या माणसाचा पाय तुटलेला आहे, कोणी भाजलेले आहे, कोणी विष घेतलेले आहे, हे ज्यावेळेस आम्ही पाहतो ना त्यावेळेस आम्हाला सुद्धा असं वाटतं की महाराष्ट्रातल्या प्रत्येक आमदार खासदारांनी जर ही मानसिकता ठेवली, ही सेवा करण्याची जर ही ठेवली, तर मी नारदाच्या गादीवर सांगतो महाराज, मी महाराज खोटं बोलणार नाही तुम्हाला. तुम्ही जेवढं काम करता, गोरगरिबांना मदत करता, ही जर प्रत्येकानं जर त्याचा आदर्श घेतला तर महाराज तुम्ही मंत्रीपद काय घेऊन बसले हो, तुम्ही मुख्यमंत्रीपद काय घेऊन बसले. हा गोरगरीब समाज एवढा चांगला आहे महाराज, गावागावात पुतळे बांधल तुमचे गावागावात. कारण आपल्याला देवानं निर्माणच त्याच्यासाठी केलेलं आहे, कशासाठीच नाही.